बापर्डे गावात श्री रामेश्वर ऍग्रो टुरिझम केंद्र येथे श्री साई मंदिरात साई भंडारा व वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम उत्साहात साजरा केला. श्री रामेश्वर ऍग्रो टुरिझम केंद्र बापर्डे अल्प अवधीत प्रसिद्धीस आलेले व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त मिळालेले, विविध पुरस्कार प्राप्त झालेले व प्रतिष्ठित व्यक्तींच्या मनात भरलेले असे हे केंद्र पर्यटनासाठी आमच्या गावासाठी प्रमुख आकर्षण झाले आहे. याची स्थापना सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा अक्षय तृतीया व दिनांक दहा मे दोन हजार चोवीस अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर वर्धापन दिनाच्या दिवशी श्री साई मंदिरात साई भंडारा आयोजित करण्यात आला. त्यासाठी दोनशेहून अधिक भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या निमित्ताने संस्थापक श्री बाबूराव राणे, माजी सैनिक यांनी केंद्राच्या प्रगतीविषयी बोलताना समाधान व्यक्त केले व गेल्या सात वर्षात भेट दिलेल्या पर्यटकांचे तसेच आप्तेष्टांचे आभार मानले. पर्यटनाचा गाव एक मोठे आव्हान आहे व ते यशस्वी करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून पुढील काळात अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. पर्यटक मोठ्या संख्येने आकर्षित व्हावे अशी प्रार्थना करतो. धन्यवाद. संस्थापक श्री बाबूराव राणे.
साधयन्ताम्.
नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्.
सदा कल्पवृक्षस्य तस्यादिमूले भवद्भावबुद्ध्या सपर्यादि सेवा नृणा कुर्वता भुक्तिमुक्ते प्रदन्ताम्.
नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्.
अनेकाश्रुतातर्कलीला विलासे समावेशकृते शानभासत्वभावम् अहं भावहीनं प्रसन्नात्मभावम्.
नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्.
सदा विश्रमारावमेवाविरामं सदा सज्जनैस्तां सुसंसानपदवे जनामोदनं भक्तभद्रप्रदन्नम्.
नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्.
अजन्मादमेकं परब्रह्म साक्षात् स्वयं सम्भवं रावमेवावतीर्णं भवद्दर्शनात् पुनीता प्रभोऽहं
नमामीश्वरं सद्गुरु
साईनाथं. श्री साई शंपानिदेखिल घृणा सर्वार्थ सिद्धि प्रद युष्मत्पादजप्रभा मम तुलं दातातिभक्त्या च मा सदभक्त्या शरणं कृताञ्जलिपुटा सम्प्राप्तोऽस्मि प्रभो श्रीमद्साई परेश पादकमला ज्ञानशरण्यं मम.
साई रोपदरागोत्तमं भक्तकाम विबुधध्रुवं प्रभुं माययोपातचित्तशुद्धये चिन्तयाम्यामर्निशन्मुदा शरत्सुधाशं प्रतिमं प्रकाशं कृपातपत्रं तव साईनाथ त्वदीयपादादशमाश्रिताना स्वच्छाय यातामुपाकरोतु उपासना दैवत साईनाथ सवैर्मयोत्पाचनास्तु वस्वं रमेन्मयोन्मे तव पापयुग्मे भृङ्गो यथाब्जे मकरन्दलुब्धः अनेक जन्मार्जित पाप संशयो भवेद् भवत्पाजत सरोज दर्शनात् क्षमस्व सर्वान् अपराध पुञ्जका प्रसीद साई सद्गुरु दयानिधे श्री साईनाथ चरणामृतपोत चित्ता तत्पाद सेवनरतः सततं च भक्त्या संसार जन्य दुरितौ नवनीर्गतास्ते कैवल्य राम परमं समप्राप्नुवन्ते। स्तोत्रमेतत् पठेद्भक्त्या यो नरस्तं मनः सदा सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेत् ध्रुवं। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विदितं विदितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री प्रभु साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। गणपति बाप्पा मोरया। गणेश्वर महाराज की जय। देवी माते की जय। हर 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 महादेव। सद्गुरु साईनाथ महाराज की जय।
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे कृष्ण माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं। हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
गुरुदेव दत्त। हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानसचन्द्र
पूर्वे
देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्या एषा सार्वभौमत् सार्वायुषा पदार्था वै समुद्रपर्यन्ताय एकलाळति ददत्मे षष्टकभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आविक्षिप्तस्य कामप्रिये.